वटपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर ठाण्यात फणस दाखल. वटपौर्णिमा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. अशातच या पूजेमध्ये फणसाला अधिक महत्त्व असते. याच पार्श्वभूमीवर बाजारात कोकणातील फणस दाखल झाले आहे. कोकणात मोठ्या प्रमाणात फणसाची लागवड केली जाते, त्यामुळे तेथे उत्पादन देखील मोठ्या प्रमाणात होते. वटपौर्णिमा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. महिला वर्ग आवर्जून ही पूजा करतात. यामध्ये फळांचा समावेश असतो. त्यामध्ये फणस या फळाला अधिक महत्त्व असते. अशातच कोकणातील फणस बाजारात मोठ्या प्रमाणात दाखल झाला आहे. गेल्या 15 वर्षापासून ठाणे शहरात फणस विक्रीसाठी येथे येत आहे. ठाण्यातील पाचपाखाडी येथे सध्या मोठ्या प्रमाणात फणस दाखल झाले आहेत. त्यामध्ये कापा, बरका आणि भाजीचा फणस यांचा समावेश आहे. 2000हून अधिक फणस येथे पाहायला मिळाले. नागरिकही फणस खरेदी करत आहे. 100 रुपयांपासून ते 1000 रुपयांपर्यंत फणसांची किंमत आहे. छोट्या स्वरूपातील भाजीच्या फणसांची किंमत 50 रुपये आहे. रत्नागिरी, राजापूर येथून हे फणस ठाण्यात विक्रीसाठी दाखल झाले आहेत. अनेक छोटे विक्रेते होलसेल किमतीमध्ये हे फणस विक्रीसाठी नेत आहेत. तसेच अनेक नागरिक आणि महिला या फणसाची खरेदी करत आहेत.
लहू रामचंद्र बाई, मुक्काम पोस्ट राजापूर. वटपौर्णिमेसाठी प्रतिवर्षाप्रमाणे इथे आम्ही ठाण्यामध्ये आलेले आहेत, महानगरपालिकेच्या बाजूला, आणि इथे आम्ही फणस विक्री करतो 15 वर्ष.
काय किमती आहेत फणसांच्या आणि
100 रुपये आहे, 300 रुपये आहे, 200 रुपये, 250 आणि 300.
नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
आहे बऱ्यापैकी आहे.
कोणत्या कोणत्या प्रकारचे फणस आहेत? कोणत्या कोणत्या प्रकारचे फणस आहेत?
कापे, बरके, भाजीसाठी आहेत फणस.
साधारण एकूण किती फणस आहेत आणि कुठून आणलेले आहेत?
2000 फणस आहेत, राजापूरमधून आलेले आहेत.